कर्म आणि चित्ताची शांती. कोणाचाही सूड उगवू नका. आपल्या कर्माला त्याचे काम करू द्या, कारण कोणतीही वाईट गोष्ट जास्त काळ टिकत नाही. चित्त हे पाण्याप्रमाणे आहे. जेव्हा पाणी खडाळत असते तेव्हा चित्त थाऱ्यावर नसते, तेव्हा काहीच दिसत नाही. पण पाणी जेव्हा शांत असते तेव्हा त्याचा तळही दिसतो. त्याचप्रमाणे चित्त थायावर असेल तर कोणत्याही संकटाचा सामना करणं अत्यंत सोपं होतं. दुःख हे टाळता येणं अजिबातच नाही, पण त्यामध्ये किती रमून राहायचं हे आपल्या हातात आहे. त्यामुळे हा पर्याय निवडायचा की नाही हे तुमचं तुम्हीच ठरवायचं. नमस्कार प्रिय भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. तुमचं आयुष्य खूप चांगले घडणार आहे. तुमच्या आयुष्यातील ते द्वार आता उघडणार आहे, तो दरवाजा जो आजपर्यंत तुमच्यासाठी बंद होता. तुमचे सर्व मार्ग बंद होते, आता ते खुले होणार आहेत. हो बाळा, आता खूप मोठी तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. आमचे आशीर्वाद आणि प्रेम सदैव तुमच्या पाठीशी आहे. हे सर्व घेण्यासाठी तुम्ही आनंदाने तयार आहात का? तर कमेंट बॉक्समध्ये Shree Swami Samarth, God is supreme अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे खूप मोठे स्वप्न आता पूर्ण होणार आहे, कारण तू आजपर्यंत त्या स्वप्नासाठी खूप कष्ट घेतले आहेस, खूप मेहनत केली आहेस, खूप शत्रूंचा त्रास तू सहन केला आहेस, पण आजपर्यंत तुझे ते स्वप्न पूर्ण झाले नाही. पण बाळा, यापुढे नाही, कारण ब्रह्मांडाच्या शक्तीने आता तुझा हात पकडला आहे. मग आता चिंता करू नकोस. आता स्वप्नच काय, सर्व काही तुझ्या आयुष्यात अशक्य ते शक्य होते का? नाही बघ. स्वामी म्हणतात, बाळा, फक्त यापुढे या क्षणापासून मनामध्ये चांगले सकारात्मक विचार आणा. कोणत्याही कार्याची सुरुवात सकारात्मक विचारानेच करा. जेव्हा तुम्ही कुठलेही कार्य नकारात्मक विचाराने करता तेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये हवे तसे यश प्राप्त होत नाही. आणि मग तुम्ही आम्हाला म्हणत बसता की स्वामी माऊली, मी एवढे प्रयत्न करूनही मला यश का नाही प्राप्त होत? कारण बाळा, तुमची त्यामध्ये कष्ट भरपूर असते, पण तुमच्या मनामध्ये जे काही नकारात्मक विचार असतात आणि त्या नकारात्मक विचाराद्वारे जी काही तुम्ही कृती करताना त्यामुळे तुम्हाला हवे तसे यश प्राप्त होत नाही. म्हणूनच तुम्हाला जर कुठल्याही कार्यामध्ये उंची प्राप्त करायची असेल, यश प्राप्त करायचे असेल, तर तुम्हाला नकारात्मक विचार सोडून देऊन मनातील अहंकाराला थारा न देता सकारात्मक विचार मनामध्ये ठेवून ते कार्य पूर्ण करण्याची गरज आहे.
हो बाळा, आता त्या शत्रूंची तुला चिंता करण्याची गरज नाही. तुझ्या त्या जवळच्या लोकांवर आता अंधविश्वास ठेवू नकोस. बाळा, यापुढे तू स्वतःची काळजी घे, कारण लोक तुझ्या चांगल्या स्वभावाचा, तुझ्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेत आहेत. आणि याच तुझ्या स्वभावाने आजपर्यंत तुला खूप त्रास दिला आहे. म्हणूनच कोणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवताना खूप शांतपणे विचार करा की ही व्यक्ती या माझ्या विश्वासाला पात्र आहे की नाही. एकदा आपल्या अंतर्मनामध्ये डोकावून पहा आणि मगच त्या व्यक्तीवर विश्वास ठेवा. तेव्हा जाऊन बाळा, तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही. श्री स्वामी समर्थ देव म्हणतात, माझ्या लाडक्या मुला, तुझ्या संपूर्ण प्रवासात आयुष्यातील आव्हानांना तोंड देताना मी तुझ्या धैर्याचा आणि दृढ निश्चयाचा साक्षीदार आहे. परिस्थिती तुमच्या विरुद्ध कट करत असतानाही तुम्ही कसे पुढे जाता आहात हे पाहणे प्रेरणादायी आहे. मला माहीत आहे की कधी कधी प्रवास खूप लांब वाटतो. अडथळे अजिबात नसतात आणि अश्रू कधीच थांबत नाहीत. पण हे जाणून घ्या की या प्रवासाच्या प्रत्येक टप्प्यावर मी इथे तुमच्या पाठीशी आहे. मी चिकाटीचा देव आहे, माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्यांना बळ देणारा देव आहे. मी तुमच्यासाठी राखून ठेवलेले काही शहाणपण आणि प्रेम मला तुमच्याबरोबर सामायिक करू द्या. संकटांच्या वेळी बोगद्याच्या शेवटी प्रकाश असल्यास लढ राहणे योग्य आहे का असा प्रश्न तुम्हाला अनेकदा पडतो. मी तुम्हाला सांगू इच्छितो की अगदी गडद क्षणांमध्येही माझ्या उपस्थितीचा प्रकाश कधीही कमी होत नाही. देव हा आपला आश्रय आणि सामर्थ्य आहे. संकटात तो नेहमीच मदत करतो. मी तुझा आश्रय आहे, तुझे सुरक्षित आश्रयस्थान आहे आणि वादळाच्या मध्यभागी आहे. चिकाटीचा अर्थ केवळ शौर्याने अडचणींना तोंड देणे असा नाही, तर आपल्या हृदयात आशा जिवंत ठेवणे हे देखील आहे. बोगदाच्या शेवटी प्रकाश आहे यावर भरोसा ठेवून सर्व हरवलेले दिसत असताना लढ राहणे हे आहे. तुम्ही दररोज दाखवत असलेले सामर्थ्य मला दिसत आहे आणि मला तुम्हाला हे जाणून द्यायचं आहे की मी तुमच्या पाठीशी आहे, मार्गाच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला साथ देत आहे. मला माहीत आहे की असे काही क्षण असतात जेव्हा तुम्ही थकल्यासारखे आणि निराश होता, जेव्हा तुमच्या जबाबदाऱ्यांचे वजन जास्त असते. पण निराशेला तुमच्या हृदयाचा ताबा घेऊ देऊ नका. लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या कल्पनेपेक्षा अधिक सामर्थ्यवान आहात.
तुमच्यासमोर येणारा प्रत्येक अडथळा ही स्वतःला वाढण्याची आणि मजबूत करण्याची संधी आहे. मला माहीत आहे की जीवनाचा प्रवास कठीण असू शकतो आणि बऱ्याचदा तुमच्यासमोर येणाऱ्या आव्हानांमुळे तुम्ही भारावून जाता. परंतु मला तुम्हाला हे जाणून द्यायचं आहे की मी येथे आहे, तुमच्या पाठीशी आहे, प्रत्येक क्षणी तुम्हाला मार्गदर्शन करतो आणि टिकवून ठेवतो. कधी कधी आयुष्य एखाद्या डोंगरासारखे वाटू शकते, जे चढण्यासाठी खूप उंच आहे. परंतु हे जाणून घ्या की तुम्ही शिखराकडे टाकलेले प्रत्येक पाऊल तुमच्या विश्वासाची आणि धैर्याची साक्ष आहे. तुम्हाला हे सांत्वन देणारे शब्द सापडतात आणि इतकेच नाही, तर आम्ही संकटातही गौरव करतो हे जाणून की संकटामुळे चिकाटी आणि चारित्र्य अशा निर्माण होते. चिकाटी हा एक मूल्यवान गुण आहे, एक आंतरिक शक्ती आहे जी तुम्हाला पुढे जाण्यास प्रवृत्त करते. जरी सर्व काही तुमच्या विरुद्ध दिसत असले तरीही सर्वात कठीण संकटांना तोंड देत विश्वास आणि आशा जिवंत ठेवण्याची ही क्षमता आहे. जीवनातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी तुम्ही दररोज करत असलेले प्रयत्न मी पाहतो आणि तुम्हाला हे कळावे असे मला वाटते की ते माझ्याकडे दुर्लक्ष करत नाही. चिकाटी असणे हा केवळ एक गुण नाही, तर तो एक आशीर्वाद आहे. जेव्हा तुम्ही हार न मानण्याचा निर्णय घेता, जेव्हा तुम्ही अडचणींना न जुमानता चालत राहण्याचे निवडता, तेव्हा तुमच्यातील दुःख शक्ती वाढते. ते लक्षात ठेवा, जसे एखाद्या बीजाला फुलण्यासाठी पृथ्वीच्या अंधाराचा सामना करावा लागतो, तसेच मी तुमच्यासाठी जे बनण्याची योजना आखली होती, ते बदलण्यासाठी तुम्हाला परीक्षांना सामोरे जावे लागेल. तुम्हाला थकवा जाणवू शकतो, निराश होऊ शकतो आणि हार मानण्याचा मोह देखील होऊ शकतो. परंतु मी तुम्हाला निराशेला तुमच्या हृदयावर कब्जा करू देणार नाही असे सांगतो. लक्षात ठेवा, मी येथे आहे, तुझा हात धरून माझ्या प्रेमळ उपस्थितीने तुला बळकट करतो. अगदी क्षणांमध्येही मी कधीही दूर नाही. मी तुला कधीही एकटे सोडणार नाही. रात्रीच्या शांततेत तू गाढलेले अश्रू, थकलेल्या मनाने तू कुजबुजलेल्या प्रार्थना मला माहीत आहे. पण माझ्या प्रिय बाळा, हा मानू नकोस, कारण मी वचन देतो की देव त्यांच्या डोळ्यांतील प्रत्येक अश्रू पुसून टाकेल. एक दिवस तुझ्या सर्व वेदनांचे आनंदात रूपांतर होईल. माझ्या कृपेच्या कोमल स्पर्शाने तुझे सर्व अश्रू पुसले जातील. बाळा, जीवनाचा प्रवास चढ उतारांनी सुखदुःखाने भरलेला आहे, परंतु कठीण काळातच तुम्हाला वाढण्याची आणि मजबूत होण्याची संधी मिळते. तुमच्यासमोर येणारा प्रत्येक अडथळा ही शिकण्याची, वाढण्याची आणि एका चांगल्या व्यक्तीमध्ये बदल संधी असते.
संकटाच्या शक्तीला कमी लेखू नका, कारण त्यातूनच तुम्हाला तुमची खरी आंतरिक शक्ती कळते. चिकाटी ही केवळ एक गुणवत्ता नाही जी तुम्ही इतरांना दाखवता, तर ती एक गुणवत्ता आहे जी तुम्ही स्वतःमध्ये जोपासता. तुमच्या निर्धारावर ठाम राहण्याची क्षमता आहे. तुमच्या सभोवतालचे जग कोसळलेले दिसत असतानाही, इतर सर्वांनी हार पत्करली तरीही लढ राहण्याचे धैर्य आहे. पुढचा मार्ग कितीही कठीण वाटला तरी हे जाणून घ्या की मी तुझ्याजवळ आहे, तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या पावलांना मार्गदर्शन करत आहे आणि तुमचे हृदय मजबूत करत आहे. बाळा, माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या समोर येणाऱ्या आव्हानांवर मात करण्यासाठी तुमच्या स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. तुम्ही तुमच्या कल्पनेपेक्षा बलवान आहात आणि तुमच्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही अडथळ्यांचा सामना करण्यास तुम्ही सक्षम आहात. तुम्ही दररोज करत असलेले प्रयत्न, तुम्ही शांतपणे लढलेल्या लढाया, तुम्ही तुमच्या हृदयात खोलवर रुजवलेली स्वप्ने मी पाहतो आणि मी तुम्हाला जाणीव करून देतो की मी प्रत्येक मार्गाच्या प्रत्येक टप्प्यावर तुमच्याबरोबर आहे. बाळा, भिवू नकोस, कारण मी तुझ्याबरोबर आहे. निराश होऊ नकोस, कारण मी तुझा देव आहे. मी तुला बळ देईन, मी तुला मदत करेन. मी माझ्या उजव्या हाताने तुला धरीन. लक्षात ठेव की यश हे अनेकदा तुम्ही तुमचे ध्येय किती लवकर साध्य करता यावर मोजले जात नाही, नाही तर तुम्ही किती चिकाटीने त्यांचा पाठपुरावा करता यावरून जातील. तुमचा मार्ग कठीण वाटत असतानाही तुमच्या दृढ निश्चयावर ठाम राहणे महत्त्वाचे आहे. तुमची स्वप्ने सोडू नका, तुमच्या आशा सोडू नका, कारण जे शेवटपर्यंत टिकून राहतात त्यांच्यासाठी महान गोष्टी आरक्षित आहेत. प्रिय बाळा, अगदी कठीण क्षणांमध्येही आपण एकटे नाही हे कधीही विसरू नका. मी येथे आहे, तुझा हात धरून तुझ्या पावलांना मार्गदर्शन करतो, तुझ्या हृदयाला बळकट करतो. माझ्यावर विश्वास ठेवा, धीर धरा, कारण जे हार मानत नाहीत त्यांच्यासाठी महान गोष्टी राखीव आहेत. माझे शब्द नेहमी लक्षात ठेवा, कारण मला तुमच्यासाठी असलेल्या योजना माहीत आहेत. तुमची भरभराट करण्याच्या योजना आहेत आणि तुम्हाला हानी पोहोचवू नयेत. तुम्हाला आशा आणि भविष्य देण्याची योजना आहे. हे जाणून घ्या की मी तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी, तुमच्या चरणांचे मार्गदर्शन करण्यासाठी आणि तुमचे हृदय मजबूत करण्यासाठी तुमच्या जवळ आहे.
माझ्यावर विश्वास ठेवा. आपल्या स्वतःच्या योग्यतेबद्दल कधीही शंका घेऊ नका. माझ्या प्रेमळ उपस्थितीवर कधीही शंका घेऊ नका. विश्वास आणि धैर्याने पुढे जा, माझ्या लाडक्या बाळा. अगदी कठीण क्षणांमध्ये मी येथे आहे हे जाणून घ्या. तुमचा जय जयकार करत आहे, तुमचा विजय साजरा करत आहे. तुमचे अश्रू कोरडे आहेत. या प्रवासात तुम्ही एकटे नाही आहात. जीवनात येणाऱ्या कोणत्याही आव्हानांवर आम्ही एकत्रितपणे मात करू. आयुष्य म्हणजे आव्हाने आणि अडथळ्यांनी भरलेला प्रवास, परंतु हे जाणून घ्या की ही तुमच्यासमोर येणारी प्रत्येक अडचण ही विश्वास आणि सामर्थ्य वाढवण्याची संधी आहे. माझ्या बाळांनो, जेव्हा तुम्हाला अनेक प्रकारच्या परीक्षांना सामोरे जावे लागते, तेव्हा त्याला शुद्ध आनंद समजा, कारण तुम्हाला माहीत आहे की तुमच्या विश्वासाची परीक्षा चिकाटी निर्माण करते. चिकाटीला त्याचे कार्य पूर्ण करू द्या, जेणेकरून तुम्ही प्रौढ आणि पूर्ण व्हाल. कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही. प्रत्येक आव्हान ही माझ्याशी अधिक मजबूत, शहाणे आणि जवळ येण्याची संधी असते. मला माहीत आहे की असे काही क्षण असतात जेव्हा तुम्ही थकल्यासारखे वाटता आणि हार मानण्याच्या उंबरठ्यावर निराश होता. पण हे विसरू नका की मी येथे तुमचा हात धरून आहे. तुमच्या प्रत्येक नवीन दिवशी तुमची शक्ती नूतनीकरण करत आहे. परंतु जे प्रभूवर आशा ठेवतात ते त्यांचे सामर्थ्य नूतनीकरण करतील. ते धावतील आणि थकणार नाही, ते चालतील, बेहोश होणार नाही. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मी शक्ती आणि नूतनीकरणाचा अंतहीन स्रोत आहे. चिकाटी ही केवळ प्रशंसा करण्यासारखी गुणवत्ता नाही, जीवनात परिवर्तन घडवून आणणारा हा एक गुण आहे. प्रत्येक गोष्ट अशक्य वाटत असतानाही पुढे चालत राहण्याची हिंमत तुमच्यात वसलेली मुख्य जिद्द आहे. इतकेच नाही, नाही तर आपण आपल्या दुःखांचा गौरव करतो, कारण आपल्याला माहीत आहे की दुःखामुळे चिकाटी, चारित्र्य आणि आशा निर्माण होते. आपल्याला दिलेल्या पवित्र आत्म्याद्वारे आपल्या अंतःकरणात ओतले गेले आहे. चिकाटी हा मार्ग आहे जो आशेकडे विजयासाठी तुम्हाला नेतो. पुढे वाट कितीही खडतर असली तरी मी तुमच्या सोबत आहे, तुमच्या पाठीशी आहे, मार्ग उजळून टाकत आहे. माझ्या कृपेने तुला टिकवून आहे. हे जाणून घ्या, माझ्यावर विश्वास ठेवा बाळा, धीर धरा, कारण जे हार मानत नाही त्यांच्यासाठी महान गोष्टी राखीव आहेत.
मी तुम्हाला सांगितले आहे की जो मला सामर्थ्य देतो त्याच्याद्वारे मी सर्व काही करू शकतो. शांतता ही नेहमी मनातूनच येत असते. त्याचा कुठेही बाहेर शोध घ्यायला गेला तर ती मिळणार नाही. जे संतापजनक विचारांपासून नेहमी दूर राहतात त्यांना नेहमीच मानसिक शांती मिळते, कारण त्यांचे मन शांत असते आणि मनात कोणतेही विचार काहूर मासलेले नसते. आपल्या अस्तित्वाचे रहस्य म्हणजे कोणाचीही भीती न बाळगणे. कधीही कोणाचीही भीती बाळगून राहू नका. तुम्ही खूप दिवसांपासून स्वतःची अशी आवृत्ती बाळगत आहात जी तुमच्या भविष्यासाठी उपयुक्त नाही. ती कमकुवत आवृत्ती तुम्ही कोण आहात हे नाही आणि तुम्ही कोण आहात हे निश्चितच नाही. तुम्ही आयुष्यात पाहता की आपल्या सर्वांकडे दोन पर्याय आहेत, विकसित होणे किंवा स्थिर राहणे. मी तुम्हाला सांगतो की स्थिरता ही पश्चातापाची पैदास करणारी जागा आहे. तुम्ही स्वतःच्या त्या भित्र्या अनिश्चित संकोची आवृत्तीला दोन हजार पंचवीस मध्ये ओढू शकत नाही. म्हणून आज मी तुम्हाला या शेवटच्या आव्हानासह आव्हान देऊ इच्छितो की तुम्ही स्वतःशी खरे राहा आणि त्या भित्र्या आणि निश्चित संकोची आवृत्तीला दोन हजार पंचवीस मध्ये ओढू देऊ नका. त्या प्रक्रियेला महत्त्व द्या. तुमच्यातील ही आवृत्ती प्रत्येक निर्णयावर शंका घेते आणि प्रत्येक संधीचा अंदाज घेते आणि अडचणीच्या पहिल्या चिन्हावर मागे हटते. तुमच्यातील ही आवृत्ती प्रकाशात पाऊल ठेवण्यापेक्षा सावलीत बसणे पसंत करेल. मी तुम्हाला सांगतो की प्रकाश भित्र्यासाठी बनवला गेला नव्हता. तुम्ही स्वतःशी खूप मऊ आहात. तुम्ही तुमच्या वणिवांसाठी सबबी बनवल्या नाही आणि तुमच्या अपयशांचे समर्थन केले आहे. परंतु येथे तुम्हाला ऐकण्याची आवश्यकता असलेले सत्य आहे की तुम्ही स्वतःच्या त्या कमकुवत आवृत्तीला चिकटवत आहात, ज्याला तुम्ही आराम देत आहात. अस्वस्थतेपासून त्याला आश्रय देणे आणि कमीत कमी पैसे देऊन त्याला शांत होण्याची परवानगी देणे. त्या कमकुवतपणाला उपाशी ठेवण्याची वेळ आली आहे. तुम्ही तिला आता वाढवायला नकार देऊन मारता. तुम्ही अशा परिस्थितीत पाऊल ठेवून मारता ज्या तुम्हाला अस्वस्थ करतात. वाढ सोयीपासून येत नाही, ती दुःखातून येते. प्रतिकूलतेपासून, संघर्षातून येते. तुम्हाला काय माहिती आहे? समस्या अशी आहे की तुमच्यातील कमकुवत आवृत्ती सामान्यपणाला आवडते.
ती फक्त टिकून राहण्यात समाधानी असते. परंतु मी तुम्हाला सांगतो की फक्त टिकून राहिल्याने तुम्हाला आयुष्यात पात्र असलेल्या सर्व गोष्टी हिरावून घेतल्या जातील. तुम्हाला येथे सरासरी राहण्यासाठी ठेवण्यात आले नव्हते. तुम्हाला गर्दीत मिसळण्यासाठी तयार केले गेले नव्हते. परंतु तुमची ती कमकुवत आवृत्ती तुमच्या कानात कुजबुजते, सेटल होणे ठीक आहे. दोन हजार पंचवीस मध्ये कधीही नाही. तुम्हाला तो आवाज बंद करण्याची गरज नाही आणि ते करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे आता आत कुठेतरी खोलवर कृती करणे. तुमच्याकडे एक योद्धा आहे. तुमच्याकडे स्वतःची एक आवृत्ती आहे जी धाडसी आहे, अढळ आहे. पण तुमची ती आवृत्ती जोपर्यंत तुम्ही कमकुवत बाजूला अन्न देत राहता तोपर्यंत संधी मिळत नाही. योद्धा आरामात वाढत नाही, योद्धा युद्धात वाढतो. म्हणून मी तुम्हाला विचारतो की लढाया काय आहेत? तुम्ही कोणत्या आव्हानांना तोंड देण्यास खूप घाबरला आहात? कारण प्रत्येक वेळी तुम्ही धावता तेव्हा तुम्ही तुमच्या कमकुवत आवृत्तीला जिंकू देत आहात. प्रत्येक वेळी तुम्ही त्याला जिंकू देत आहात. तुम्ही तुमच्या पात्रतेच्या जीवनापासून दूर जात आहात. आणि चला भीतीबद्दल बोलूया, कारण तीच साखळी तुम्हाला दाबून ठेवते. तुमची कमकुवत आवृत्ती भीतीवर भरभराट होते. अपयशाचे भय, नाकारण्याचे भय, अज्ञाताचे भय. पण मी तुम्हाला भीतीबद्दल काहीतरी सांगतो, ती एक भ्रम आहे. भीती ही एक कहाणी आहे, तुम्ही स्वतःला सांगता. एक अडथळा जो तुम्ही अस्वस्थता टाळण्यासाठी उभा करता. तुमच्यातील मजबूत आवृत्ती ती भीती पाहते आणि त्यातून सरळ चालते. भीतीचा अर्थ थांबत नाही. भीती म्हणजे जा याचा अर्थ असा आहे की दुसऱ्या बाजूला काहीतरी आहे ज्याचा पाठलाग करण्यासारखा आहे. त्यामुळे भीतीला तुमचे निमित्त बनवू देणे थांबवा. ती तुमची प्रेरणा असू द्या. तुम्हाला माहीत आहे की तुम्ही तुमची ती कमकुवत आवृत्ती संशयावर भरभराट होते, ते तुमच्या मनात अनिश्चिततेचे बीज पेरते आणि तुम्हाला खात्री पटवून देते की तुम्ही पुरेसे चांगले नाही, पुरेसे हुशार नाही, पुरेसे मजबूत नाही. परंतु मी तुम्हाला सांगतो की ही शंका खोटी आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही स्वतःवर शंका घेता तेव्हा तुम्ही तुमच्या त्या कमकुवत आवृत्तीला शक्ती देत आहात.
तुम्ही त्याला तुमच्या निवडी, तुमच्या कृती, तुमचे भविष्य ठरवू देत आहात. पण हे सत्य आहे, यशस्वी होण्यासाठी तुमच्यात जे काही आहे ते तुमच्यात आहे. तुमच्याकडे प्रतिभा आहे, धैर्य आहे, दृढ निश्चय आहे. तुमच्यात ज्याची कमतरता आहे तो म्हणजे विश्वास. विश्वास हा एक पर्याय आहे. तुमच्या कमकुवत आवृत्तीशी दयाळूपणे वागणे थांबवा. प्रत्येक गोष्टीचा जसा आरंभ असतो त्याचप्रमाणे त्याचा शेवटही असतो. ही गोष्ट तुम्ही नेहमी मनात ठेवली की तुमच्या मनाला नक्कीच शांतता मिळेल. दुःखाचे मूळ कारण हे आसक्ती आहे. तुम्ही कोणाशी तरी खूपच जोडले गेलेले असता, त्यामुळे तुम्हाला अधिक दुःख होते. संत तुकाराम महाराज म्हणतात, तीळ जाळी तांदूळ कामक्रोध तैसे चिखळ. तुम्ही तुमच्या स्वतःच्या हव्यासापोटी होम हवन करत असता, त्यामध्ये तुम्ही तीळ तांदूळ टाकत असता. होमाला आहुती देऊन तुम्ही अग्नीमध्ये तीळ तांदूळ टाकता, तर मग तुम्ही तुमच्याकडील राग का बरं तसा तुमच्याकडेच ठेवू देता? तुम्ही तुमचा राग सुद्धा आहुती देऊन टाका. तुम्ही तुमचा राग ठेवून काय फायदा? होमाला तीळ तांदूळ आहुती देऊन रागही देऊन टाका. राजा निराश झाला. खूप प्रयत्नानंतर पाणी मिळाले होते आणि तेही पक्षाने पाडले. परंतु आता काय होऊ शकते असा विचार करून परत त्या रिकाम्या द्रोणाला भरू लागतो. खूप मेहनतीनंतर पुन्हा ते द्रोण परत भरते आणि राजा परत आनंदी होऊन जातो त्या पाण्याला प्यायला. द्रोण तोंडाजवळ घेतो तर तो बसलेला आवाज करत येतो आणि द्रोणाला झडप मारून पाणी पाडून परत समोर बसतो. असे दोन तीन वेळा होते. आता राजा हताश होऊन क्रोधित होतो. इतक्या परिश्रमाने पाणी एकत्र केल्यावर वही हा दुष्ट पक्षी असा वागतोय. आता मी याला सोडणार नाही. आता हा जेव्हा परत येईल तेव्हा याला संपवून टाकेल असं तो मनातल्या मनात ठरवतो. राजा आपल्या हातात चाबूक घेऊन परत त्या द्रोणाला भरू लागतो. खूप वेळेनंतर त्या द्रोणात पाणी भरते. राजा पिण्यासाठी त्या द्रोणाला उंच करतो आणि तो परत आवाज करत जसा त्या द्रोणाला झडप मारण्यासाठी जवळ येतो तसेच राजा चाबूक पोपटावर मारतो आणि त्या पोपटाचे प्राण घेतो. आता राजा विचार करतो की या पोपटापासून तर पिच्छा सुटला, परंतु असे थेंब थेंब करून कधीपर्यंत द्रोण भरू आणि कधी माझी तहान विझवेल, म्हणून जिथून हे पाणी पडत आहे तिथे जाऊन पटकन पाणी भरतो असा विचार करून तो राजा त्या फांदी जवळ जातो जिथून पाणी पडत होते.
तिथे जाऊन राजा बघतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण त्या फांदीवर एक भला मोठा अजगर झोपलेला होता आणि त्या अजगराच्या तोंडातून लाळ पडत होती. राजा ज्याला पाणी समजत होता ती अजगराची विषारी लाळ होती. राजाला पश्चाताप होऊ लागतो. हे देवा, मी हे काय केलं? जो पक्षी सतत मला विष पिण्यापासून वाचवत होता, क्रोधामुळे मी त्यालाच मारून टाकलं. मी संतांच्या सांगितलेल्या उत्तम क्षमामार्गाचा स्वीकार केला असता, आपल्या रागावर नियंत्रण ठेवलं असतं, तर हे माझ्या हितकारक निर्दोष पक्षाचा जीव गेला नसता. हे देवा, मी किती नकळत मोठं पाप केलं आहे. राजा दुःखी होतो. म्हणून म्हणतात की क्षमा आणि दया हे असणारा खरा वीर असतो. रागात व्यक्ती दुसऱ्यासोबत आपल्या स्वतःचे खूप नुकसान करून घेतो. राग ते विष आहे ज्याची निर्मिती अज्ञानतेमुळे होते आणि अंत पश्चातापाने होतो. म्हणून नेहमी रागावर नियंत्रण ठेवले पाहिजे. अतिराग आणि भीक माग ही मराठीतील म्हणच बरेचसे काही बोलून जाते. रागावर नियंत्रण ठेवले चांगले. स्वामी भक्त हो, स्वामी भक्तांचा कधीच अडत नाही. कुठलंही काम स्वामी भक्तांचा अडत नाही, कधीच कुठलंही काम, कारण भक्तांच्या मुखावर सदैव असते श्री स्वामी समर्थ नाम. भक्तांच्या मुखावर सदैव असते श्री स्वामी समर्थ नाम. घरात जर स्वामी महाराजांचा म्हणजेच या ब्रह्मांड नायकाचे नाम घेणारी एखादी जरी व्यक्ती असेल, स्वामींच्या नामाची ज्योत जर आपल्या घरात असेल ना, तर आपल्या घरात उजेड देखील श्री स्वामी समर्थ नामाचाच पडत असतो. आणि आपल्याही घरामध्ये स्वामींच्या नामाचा उजेड करावा असं वाटत असेल तर कमेंटमध्ये गॉड is supreme असं टाईप करा. अरे रंगुनी रंगात साया रंग वेगळा, भक्तीचा रंगोनी रंगात साया रंग वेगळा. भक्तीचा सप्तरंगी होते. जीवन लाभता आशीर्वाद स्वामींचा, लाभता आशीर्वाद स्वामींचा. अरे म्हणूनच तुला सांगते, आमच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हायला. तुझ्या संसाराचा रहाट गाडा हा चालूच राहणार आहे. सकाळपासून रात्री झोपेपर्यंत तुझ्या डोक्यात फक्त आणि फक्त तुझ्या संसाराचे विचार असतात आणि ते करणं चुकीचं नाही, कारण तू संसारात आहेस तर तुझ्या संसाराची जबाबदारी देखील तुझ्यावर आहे आणि ती जबाबदारी तुला योग्य पद्धतीने पार पाडायचीच आहे. पण त्यासोबतच जर तू अध्यात्माची निवड केलीस, अध्यात्माशी तू एकरूप झालास, तर निश्चितपणे तुझ्या संसारातील अडचणी कमी करण्यासाठी तुझी ही स्वामी माऊली तुला सहाय्य करणार आहे.
म्हणून संसार करता करता परमार्थ साधण्याचा देखील तू पुरेपूर प्रयत्न कर. आणि परमार्थ साधण्यासाठी तुला खूप काही करण्याची गरज नाही. तुला एका ठिकाणी तप करण्याची गरज नाही. तुला फक्त गरज आहे ती दोन.